बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी. देशभरातील 103 पुनर्विकसित रेल्वे स्थानकांचं व्हर्च्युअल उद्घाटन आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज लोकार्पण पार पडणार आहे. अमृत भारत योजनेअंतर्गत स्थानकांचा पुनर्विकास केला जाणार आहे. मध्य रेल्वेच्या 12 स्थानकांचा यामध्ये समावेश आहे. 12 पैकी 4 स्थानकं मुंबई विभागात आहे, तर केवळ 15 महिन्यात अत्याधुनिक सुविधांसह पुनर्विकसित कामांचा एकूण खर्च 138 कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. त्यामुळे अमृत रेल महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मध्य रेल्वेच्या 12 स्थानकांचा आता कायापालट हा केला जाणार आहे. 103 पुनर्विकसित रेल्वे स्थानकांचं उद्घाटन आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडणार आहे. यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे व्हर्च्युअलरित्या या रेल्वे स्थानकांचं उद्घाटन करतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते याचं लोकार्पण पार पडेल. त्यामुळे आज एकंदरीतच मोठा दिवस आहे, कारण आज या रेल्वे स्थानकांचं लोकार्पण पार पडणार आहे. तर मुंबईतील या स्थानकांचा यामध्ये कायापालट होणार आहे. चिंचपोकळी, त्याचबरोबर परळ, माटुंगा, त्याचबरोबर वडाळा, शहाड, मुंबईतील या स्थानकांचा यामध्ये कायापालट होणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, आज 103 पुनर्विकसित रेल्वे स्थानकांचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे, काय अधिक माहिती?
नक्कीच आपण आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते रेल्वे स्थानकाचं उद्घाटन होणार आहे. आपण पाहिलं तर या ठिकाणी मुंबई पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 103 अमृत भारत स्थानकाचे उद्घाटन होणार आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातील आसनगाव आणि लासलगाव या रेल्वे स्थानकाचा समावेश देखील आहे. आणि आपण पाहिलं या उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. त्या ठिकाणी मुंबईतील जे स्टेशन आहे त्यामध्ये चिंचपोकळी परळ या स्थानकाचं देखील आपण लोक या ठिकाणी होणार आहे. आणि या ठिकाणी आपण मोठं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे.
निश्चित मनोज, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.